Hello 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 students, कसे आहात? मजेतच असणार आहात, मला माहिती आहे. नमस्कार, मी प्राध्यापक कुसुम रेखाते, Swami multi Education centre A I dual याची संस्थापक आणि संस्थाचालक. आता आपण आज जो विषय, आज जो व्हिडिओ बनवणार आहे किंवा आज जो व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आले आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे आणि खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. खूप खुशखबर आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायची आहे आणि व्हिडिओ याच्यासाठी आहे, व्हिडिओ जो रिलेटेड आहे तो तुमच्या अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या एक्झामशी रिलेटेड आहे. म्हणजेच हा व्हिडिओ जो आहे हा फक्त सिक्स स्टँडर्डचे जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी नवोदयचा फॉर्म भरलेला आहे, ज्यांना नवोदयमध्ये जायचं आहे, ज्यांना नवोदयमध्ये सिलेक्शन झालं पाहिजे असं वाटतं, त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत कुठलाही अभ्यास सुरू केलेला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. आणि त्या व्हिडि या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी डिस्कस करणार आहे. ते म्हणजे सर्वप्रथम तर तुमची जे तुम तुमचा सिलेबस आहे नवोदयला अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पेपरमध्ये जो येणारा सिलेबस आहे म्हणजे मॅथ्स आहे, मेंटल ॲबिलिटी आहे आणि लँग्वेज आहे. ठीक आहे, तर ह्या सिलेबसमध्ये तुमचा मॅथ्स पूर्ण कंप्लीट झालेला असेल, म्हणजे मॅथ्सचा प्रत्येक लेसन तुम्हाला कन्सेप्टसहित क्लिअर केलेला असेल. त्यानंतर त्याची जे एक्झाम्पल आहेत, कशा प्रकारचे एक्झाम्पल कोर्समध्ये आपण घेतलेले आहेत. त्यानंतर मेंटल ॲबिलिटीचा पूर्ण कोर्स कंप्लीट झालेला आहे आणि लँग्वेजमध्ये सुद्धा की पॅरेग्राफ कसे सोडवायचे, कारण तुम्हाला जास्तीत जास्त पॅरेग्राफ येतात, पॅरेग्राफ कसे सोडवायचे, त्यानंतर तुम्ही व्होकॅबलरी कशी वाढवायची आणि त्यानंतर अभ्यास कसा करायचा, अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी ठेवायची, ह्या सगळे गोष्टी तुम्हाला त्या कोर्समध्ये सांगितलेल्या आहे. आणि कोर्सची ऑफर जी आहे ना ती लिमिटेड आहे. ती काय आहे, फक्त तुम्हाला पंचवीस डिसेंबरपर्यंत लिमिटेड ऑफर आहे. आणि ऑफर अशी आहे तुमच्यासाठी की तुमचा पूर्ण कोर्स जो आहे तो एकशे नव्याण्णव रुपयामध्ये कोर्स आहे. एकशे नव्याण्णव रुपये कुठेच जात नाही, तुम्ही घ्या. आणि त्याच्यामध्ये मॉक टेस्ट आहे, त्याच्यामध्ये टेस्ट सॉल्व केलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण दिलेल्या आहेत, त्या तुम्ही फक्त एकशे नव्याण्णव रुपयेमध्ये परचेस करायच्या आहेत. आणि तुमची जी बॅच आहे ती बॅच तुम्हाला खूप काही देऊन जाणार आहे. त्यासाठी सिक्स स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांची ही आज खुशखबर होती. आणि आजची आजचा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. आणि पुढचे व्हिडिओसुद्धा असेच बघत चला. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्याला या कोर्सचा फायदा झाला असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.